केंद्र सरकारने बाजार समितीच्या धोरणात बदल करून निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासकाची नेमणूक करून कारभार चालवण्याचा निर्णय हा देशातील शेतकऱ्यांच्या अधिकारावर गदा आणणारा असल्यामुळे केंद्र सरकारने तातडीने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा सव्वीस फेब्रुवारी रोजी राज्यातील बाजार समित्या बंद ठेवून या निर्णयास विरोध करणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला आहे. केंद्र सरकार कृषी धोरणाबाबत अनेक चुकीचे निर्णय घेत आहे, ज्यामुळे देशातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. सध्या केंद्र सरकारने देशातील बाजार समित्यांच्या निवडणुका न घेता कायमस्वरूपी प्रशासक नेमून कारभार करण्याचा निर्णय घेतला आहे. शासन नियुक्त प्रशासक मंडळ म्हणजे सात बारा नावावर असणारे सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते आणि निवडणुकीला देणग्या देणारे व्यापारी हेच त्या प्रशासक मंडळामध्ये असतील. या निर्णयाने बाजार समित्यांमध्ये एकाधिकारशाही निर्माण होणार असून बाजार समितीतील शेतकऱ्यांचे अधिकार संपुष्टात येणार आहेत. देशातील बाजार समित्या या राजकारण्यांचे अड्डे बनलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मात्र याकरिता शेतकऱ्यांच्या अधिकारावर गदा आणत कायमस्वरूपी प्रशासक नेमणूक करणे म्हणजे ढेकूण झाले म्हणून घर जाळण्यातला प्रकार आहे. बाजार समिती आणि कांदा निर्यात बंदी धोरणाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सव्वीस फेब्रुवारी रोजी राज्यव्यापी बाजार समित्या बंदची हाक पुकारण्यात आली असून याकरिता राज्यभर हे आंदोलन केले जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या आंदोलनास राज्यातील सर्व बाजार समित्यांनी तसेच माथाडी, हमाल आणि व्यापारी यांनी या आंदोलनास पाठिंबा देण्याचे आवाहन राजू शेट्टी यांनी केले आहे.
केंद्र शासनानं कांद्याच्या निर्यातबंदीवरची बंदी मागं घेतली अशी हूल उठवली आणि आता अचानक पुन्हा जाहीर केलं की एकतीस मार्चपर्यंत कांद्याची निर्यातबंदी कायम राहील. एकतर जगाच्या बाजारामध्ये मिळणारा भाव सरकार मिळवून देत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये कांदा निर्यात होतो तो तस्करीच्या मार्गानं, म्हणजे दलाल आणि तस्कर पैसा कमावत आहेत. दुसऱ्या बाजूला केंद्र सरकार बाजार समितीच्या अस्तित्वालाच हा नख लावायला लागलेला आहे. बाजार समितीमध्ये होणाऱ्या निवडणुका ह्या रद्द करून सरकार आता प्रशासक मंडळ नेमणार आहे. म्हणजे व्यापारी, माथाडी आणि शेतकरी यांच्या मतदानाचा अधिकार काढून घेऊ पाहत आहे. बाजार समित्यांच्यामध्ये दोष निश्चितच आहेत. बाजार समित्या ह्या राजकारणाचे अड्डे बनलेले आहेत. पण याचा अर्थ असा नव्हे की निवडणुकाच रद्द करायच्या आणि शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांचा आणि हमालांचा मतदानाचा अधिकार काढून घ्यायचा. घरात ढेकणं झाली म्हणून कुणी घर जाळून टाकत नाही. केंद्र सरकार ही भूमिका घ्यायला आहे. एक प्रकारे या देशातल्या शेतकऱ्यांनी प्रदीर्घ आंदोलन करून साडेसातशे शेतकऱ्यांचा बळी देऊन तीन कृषी कायदे मागे घ्यायला लावली.
आता मा-, मार्केट कमिट्यांचं अस्तित्व संपवून, निवडणुका संपवून पुन्हा एकदा एकाधिकारशाही आणण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करायला लागलंय. याचा निषेध करण्यासाठी, शेतकऱ्यांची ताकद दाखवण्यासाठी सव्वीस फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रातल्या बाजार समित्या बंद ठेवून स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाराष्ट्रातील शेतकरी आपला निषेध नोंदवणार आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, सव्वीस तारखेला, सव्वीस फेब्रुवारीला बाजार समितीमध्ये आपला शेतीमाल पाठवू नका. आणि व्यापारी आणि माथाडींनाही माझी विनंती आहे, एक दिवस बंद ठेवून ही जी काही बाजार समितीच्या अस्तित्वाला नख लावायचा प्रयत्न होतोय त्याला विरोध करा, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.